जवळजवळ बीजेपीचे एकशे चार आमदार आहेत मी मगाशी सांगितल्याप्रमाणे एकशे चार आमदार नाही फक्त नितेश त्यामुळे मी तुम्हाला तुम, आमच्या प्रेस बांधवाच्या माध्यमातून संपूर्ण जनतेला आमच्या विधानसभेतला सांगेन की या आमदाराने ते जसे कपडे आपले स्वतःचे घालतात जसे शाईनिंग करून <laughs> फिरतात त्याच्यामध्ये फक्त दहा टक्के लक्ष जर आमच्या इथे समाजातील बांधवांकडे जर दिला असता तर आमच्या भागातील विकासाला गती मिळाली असती प्रगती झाली असती त्यामुळे यायचं भागामध्ये फक्त शायनिंग मारायची आणि निघून जायचं आग लावायची आणि निघून जायचं असं करून त्यांना वाटत असेल की कुठेतरी असं करून मी पुढे मंत्री होईल आमदार होईल पालकमंत्री होईल तर असं कुठलंही स्वप्न त्यांनी बघू नये आमचा समाज संपूर्ण आजही वन डे पासून माझ्यासोबत आहे आणि मला त्यांनी पक्क वादा केलेला आहे की नवाजभाई आम्ही शरीराने जरी काही कानामुळे तिकडे असलो तरी मतदान आहे तुम्हालाच आम्ही करणार आहे आज नांदगाव असेल कोळपे असेल उंबरड असेल विजेतूर गिरिया असेल या ठिकाणी बराच आमचा समाज आहे त्यांनी सगळ्यांनी अक्षरशः बोलून मला सांगितलेलं आहे नवाज भाई तुम्हाला मतदान आम्ही करणार आहे